घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा सिटी सिक्स्टी मधून. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद अद्याप कायम. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये आज ओबीसी नेत्यांची बैठक. हैदराबाद गॅझेट संबंधी जीआरवर प्रश्न उपस्थित करण्याची शक्यता. गॅझेटमध्ये बदल करावा, ओबीसी नेत्यांची मागणी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे आजच्या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत. तायवाडेंना आजच्या बैठकीचं सरकारतर्फे आमंत्रण. मराठा आरक्षण जीआर नंतर ओबीसींचं कुठलंही नुकसान होत नाही अशी भूमिका तायवाडेंनी घेतलेली होती. हैदराबाद गॅझेटबाबत काढलेल्या जीआरमुळे ओबीसी समाजाचं नुकसान नाही, बबनराव तायवाडेंचा पुनरुच्चार. जीआर रद्द करावा असं आपल्याला अजिबात वाटत नाही. सरकार आम्हाला स्वतंत्र बैठकीला बोलावेल तेव्हा जाऊ, तायवाडेंचं स्पष्टीकरण. श्रीकांत ठाकरेंच्या नावानं पुण्यामध्ये स्टुडिओची उभारणी. Uddhav thackeray करणार स्टुडिओचं उद्घाटन. श्रीकांत ठाकरे हे राज ठाकरेंचे वडील आणि Uddhav thackeray यांचे काका. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Anil parab यांची आज दुपारी पत्रकार परिषद. रामदास कदमांनी केलेल्या आरोपांवर स्पष्टीकरण देणार. बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर ठेवून त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा कदमांचा आरोप. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली. कोल्हापुरामध्ये भाजपचा Maharashtra तील पहिला विजय संकल्प मेळावा. मंत्री Chandrakant patil, अमल महाडिकांसह भाजप नेते उपस्थित राहणार. Eknath shinde उद्या नाशिकमध्ये बूथ प्रमुखांचा मेळावा घेणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याचं आयोजन. भाजपच्या शंभर प्लसच्या नाऱ्याला Eknath shinde काय उत्तर देणार याकडे लक्ष. मोदींचं गुणगान गायल्याबद्दल मोहन भागवतांवर दैनिक सामनामधून टीका. भागवतांनी लोकशाही संविधान संकटात आले यावर बोलायला हवं होतं. भागवतांच्या भाषणामध्ये मार्गदर्शक, दिशादर्शक वगैरे काहीही नव्हतं, दैनिक सामनामधून टीका. आगामी निवडणुकीमध्ये मनसेची राजकीय भूमिका निश्चित करण्यासाठी मनसेची विशेष टीम. विशेष टीमच्या अहवालातून युतीबाबत अंतिम निर्णय घेण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती. करमाळ्यामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटेंवर हल्ला. महेश चिवटे हे एकनाथ शिंदेचे स्वीय सहाय्यक मंगेश चिवटेंचे भाऊ. महेश चिवटेंवर उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू. हल्ला दिग्विजय बागल, रश्मी बागल यांच्यावर हल्ल्याप्रकरणी आरोप. सरकारनं पूरग्रस्तांना मदतीसाठी भूमिका स्पष्ट करावी, Sharad pawar आंची मागणी. सुप्रिया सुळेंकडून केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची भेट. संकटग्रस्तांसाठी सरकार लवकर निर्णय घेईल अशी पवारांकडून अपेक्षा व्यक्त. रायगड जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीनं भात पिकाचं मोठं नुकसान. शेकापच्या चित्रलेखा पाटील यांनी केली शेताच्या बांधावर जाऊन पाहणी. शेतकऱ्यांना तत्काळ भरपाई द्या, शेकापची मागणी.
बीडच्या पूरग्रस्तांसाठी पोलिसांचाही पुढाकार. बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून पन्नास हजार रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला देऊन उपक्रमाची सुरुवात. जिल्ह्यामधील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांकडून एकूण सहा लाख एकोणचाळीस हजारांचा निधी गोळा. शहरी गरीब योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठीची आर्थिक उत्पन्नाची मर्यादा पाच लाख रुपयांपर्यंत वाढवा, खासदार सुप्रिया सुळेंची मागणी. दुर्धर आजारांवरील खर्च गरीब लाभार्थ्यांच्या आवाक्याबाहेर, सुळेंनी व्यक्त केलं मत. मोदींना टाटा बाय बाय करा आणि देश वाचवा, Prakash आंबेडकरांचं आवाहन. ओबीसी समाजानं वेळीच सावध व्हावं असंही ते म्हणालेत. अकोला येथील मेळाव्यामध्ये संघ आणि केंद्र सरकारवर आंबेडकरांचा जोरदार हल्लाबोल. अकोल्यामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वंचितकडून रॅली. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं रॅलीचं आयोजन. रॅलीमध्ये राज्यातील आणि जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती. गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघात प्रकरणामध्ये एक विशेष अधिकारी नेमणार. अपघात झाल्यावर क्रेन कोणी बोलावली, कोणी फोन केला याचा तपास केला जाणार. सगळे सीसीटीव्ही तपासले जाणार. अपघात प्रकरणी पुणे पोलिसांचं गौतमी पाटीलला पत्र. अपघात प्रकरणामध्ये चौकशीसाठी उपस्थित राहण्याचाही आदेश. कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणामध्ये चकार शब्द न बोलणाऱ्या चंद्रकांत पाटलांची Gautami patil प्रकरणामध्ये आक्रमक भूमिका. उपायुक्त संभाजी कदम यांना फोन करत गौतमी पाटीलला उचलायचं की नाही असा सवाल करत दोषींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश. मनोरमा खेडकरांचा अटकपूर्व अंतरिम जामीन रद्द होण्याची शक्यता. मनोरमा खेडकर पुन्हा गायब. बंगल्यावर चिकटवलेली नोटीसही फाडली. पोलिसांकडून पुन्हा मनोरमा खेडकरांचा शोध सुरू. बीडच्या परळी येथील महादेव मुंडे हत्या प्रकरणाला येत्या एकवीस ऑक्टोबर रोजी दोन वर्ष पूर्ण होणार. अद्यापही आरोपी अटकेत नाहीत. या प्रकरणाचा तपास गतीनं व्हावा, ज्ञानेश्वरी मुंडे यांची पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांकडे मागणी. अनिल अंबानींचा उच्च न्यायालयाला पुन्हा उच्च न्यायालयाचा पुन्हा दणका. उद्योगपती Anil ambani यांच्या कर्ज खात्याला फसवे म्हणून वर्गीकृत करण्याचा एसबीआयचा निर्णय योग्यच, उच्च न्यायालयाचा निर्वाळा. तर कोकणामधील शिरोडा वेळागर समुद्रामध्ये नऊ पर्यटक बुडाले. त्यातील एक पर्यटक स्वतः बाहेर आला तर एकाला वाचवण्यामध्ये यश. आतापर्यंत चार जणांचे मृतदेह आढळले तर तिघांचा शोध सुरू. अमरावतीच्या परतवाड्यातली तीन क्राईम ब्रांचची मोठी कारवाई फसली. ताब्यामध्ये घेतलेल्यांमधील कुणाल राणा ही व्यक्ती अपेक्षित आरोपी नव्हता असं निष्पन्न झालं. ताब्यामध्ये घेतलेले तेरा संशयित सोडून देण्याची नामुष्की. नाशिकमध्ये पत्नी घरी नांदायला येत नाही म्हणून पतीकडून मारहाण. भर रस्त्यामध्ये पतीकडून पत्नीला लाथा बुक्क्यांनी मारहाण. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. पतीनं आपला गुन्हा कबूल करत माफी मागितली. या प्रकरणी पतीवर गुन्हा दाखल. चंद्रपूरमध्ये पंधरा वर्षांच्या मुलीचा धक्कादायक प्रकार. अल्पवयीन मुलीनं अकरा मुलांकडून उकळले एक लाख तेहतीस हजार. महिला पोलीस अधिकाऱ्याच्या नावावर केली फसवणूक.
जळगाव शहराजवळील गिरणा नदीपात्रामध्ये देवी विसर्जन करताना तरुण बुडाला. तोल गेल्यानं तो पाण्यामध्ये बुडाला. घटना बांभोरी गावाजवळ सुरत रेल्वे पुलानजीक घडली आहे. अजूनही तरुण न सापडल्यानं शोधकार्य सुरूच. सोलापूरच्या बार्शीतील वैरागमधील पेशवेकालीन तलावामध्ये सापडले स्त्री जातीचं नवजात अर्भक. वैराग पोलिसांनी घेतली घटनेची दखल. अर्भक पुढील तपासणीसाठी शासकीय रुग्णालयाकडे सुपूर्द. साताऱ्यातील बामणोली येथे तीन शिकाऱ्यांना अटक. कवड्या पक्षाची शिकार पडली महागामध्ये. एक बोलेरो गाडी आणि बंदूकही जप्त करत कारवाई. तिकडे वीज वितरणच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याच्या बैलाचा मृत्यू. विद्युत तारेला स्पर्श झाल्यामुळे या बैलाचा मृत्यू. वाशिमच्या कामरगाव येथील घटना. यामध्ये शेतकऱ्याचं साठ ते सत्तर हजार रुपयांचं नुकसान. उच्च न्यायालयाची बेकायदा होर्डिंग्सवर कडक भूमिका. बेकायदा होर्डिंगच्या तक्रारी वेळेत सोडवा, नाहीतर विभागीय चौकशी. उच्च न्यायालयानं दिली अधिकाऱ्यांना तंबी. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुलभ करण्यासाठी आता क्यू आर कोड साईनबोर्ड, प्रवाशांना आपत्कालीन हेल्पलाईन, रुग्णालय, टोल माहिती सहज मिळणार. रस्ता सुरक्षा आणि प्रवासी सुविधाही वाढणार. राष्ट्रकुल संसदीय परिषदेसाठी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची निवड. बार्बाडोसमध्ये पाच ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान अडुसष्टावं जागतिक संमेलन भरणार. या जागतिक संमेलनासाठी भारतामधून राज्यसभा उपसभापती हरिवंश सिंह यांच्यासोबतच खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची निवड. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शिक्षक भरतीसाठीची टीईटी परीक्षा आता तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला घेण्यात येणार आहे. अर्ज दाखल करण्यासाठी चार ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ. राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांची माहिती. पूरग्रस्त विद्यार्थ्यांना अकरावी प्रवेशासाठी दिलासा. आता अकरावीसाठी चार ते सहा ऑक्टोबर दरम्यान विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार आहे. शिक्षण संचालनालयाची माहिती. कोकणामध्ये आणखी एक एअरपोर्ट लवकरच सुरू होणार. प्रवासी वाहतुकीसाठी पर्यटनाला चालना मिळणार. उद्योगमंत्री उदय सामंतांकडून विमानतळाच्या कामाचा आढावा. लोकार्पणासाठी मोदींच्या उपस्थितीसाठी प्रयत्न, सामंतांची माहिती. मध्य रेल्वेच्या उपनगरीय विभागांवर देखभालीसाठी कामं करण्यासाठी रविवारी ब्लॉक. माटुंगा मुलुंड दरम्यान धीम्या मार्गावर ब्लॉक, तर जलद मार्गाच्या फलाटाअभावी विद्याविहार कांजूरमार्ग नाहूर स्थानकांवर लोकलला थांबा नसेल. जयपूरमध्ये भाजप महिला कार्यकर्तीचा व्हिडिओ व्हायरल. फोटोसाठी रुग्णाला बिस्किट देऊन परत घेतलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपनं सुरू केलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमात जयपूरमधील महिला कार्यकर्तीचा वादग्रस्त व्हिडिओ समोर. या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये घेतो अगदी छोटासा ब्रेक.